Selena Gomez सोबत या भारतीय तरुणाचे रील्स बॅक टू बॅक फीडवर आले आणि इथल्या लोकांनी अक्षरशः डोळे चोळले की व्हिडिओ ए I generated तर नाही ना. पण इन रियालिटी सेलेनासोबत दिसणारा हा तरुण आहे Ankush Bahuguna. Indian beauty influencer असलेल्या अंकुशने आतापर्यंत Mac Cosmetics, L'Oreal Paris, the Ordinary सारख्या बड्या ब्रँडसोबत काम केलंय. आता मेन मुद्द्यावर यायचं झालं तर ऑगस्टमध्ये कॅलिफोर्नियात होणाऱ्या सेलेना गोमेजचा कॉस्मेटिक ब्रँड रेअर ब्युटीच्या इव्हेंटसाठी अंकुशला बोलावण्यात आलं. सरप्रायझिंग पार्ट म्हणजे इन्व्हाइट केलेला गेस्टपैकी अंकुश हा एकमेव भारतीय आहे. तिथेच गेला असताना सेलेना गोमेज आणि अंकुश बहुगुणाने एकत्र केक तर बनवलाच, सोबत रील्स पण बनवले. आता साहजिकच सेलेनासोबत कोणीतरी भारतीय पोरगा दिसलाय म्हटलं की व्हिडिओ व्हायरल होणार हे फिक्स. त्यामुळं ही रेअर ब्युटी ब्रँडची स्ट्रॅटेजी असल्याच्याही चर्चा आहेत, कारण अंकुशच्या या रील्समुळे भारतात सेलेनाच्या या ब्रँडला एंगेजमेंटही मिळाली आहे. आता अंकुशकडे बघून कधीतरी सेलेनासोबत रील करायला मिळेल या आशेने ब्युटी इन्फ्लुएन्सर बनण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी बेस्ट ऑफ लक.